राम राम, रामकृष्ण हरी. काय म्हणतोय तुमच्या इकडचा पाऊस? खरंच सगळीकडे पाऊस आहे, सगळे म्हणतायत आमच्याकडे पण पाऊस आहे ताई म्हणून. तर काय आता पाऊस पडलाच पाहिजे, पाऊस पाहिजे. आपलं असं आहे ना की आपल्याला कुठलं सहन नाही होत, नाही ऊन ना पावसाळा. तर बाकीची कामं चालू आहेत. कालपासून ऊन पडलेलं नाही आहे, म्हणजे काल परवाच्या दिवशी सूर्यनारायण बाप्पांचं दर्शन झालेलं आहे. काल तर दिवसभर नाही, आता पण आज माहिती नाही आहे, पण आहे दमट वातावरण आहे, झिमझिम आहे. रात्री जरा उघडला होता आमच्याकडचा पाऊस. आता बाकीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी भरपूर पाऊस झालाय हे सांगत होते. तर असो चला. हा झोपलाय ओरो, ओरोला नाहीये बरं. मी डॉक्टरांना घरी बोलवलेलं आहे. इकडं डॉक्टर येतात. लुसीचं आणि जुलीचं डॉक्टरांनीच ऑपरेशन केलेलं आहे. मोत्याला इंजेक्शन वगैरे त्यांनीच दिलेले आहेत. आता ह्याच्यासाठी पण बोलवले. परवाच्या दिवशी अक्षरशः हा इतका म्हणजे इतका त्रास झाला ना, असं मला तर काही सुचत नव्हतं. त्याच्या कानामध्ये काहीतरी पाणी वगैरे झालेलं आहे. हा आहे म्हणजे आठ वर्षाचा तर आहे, चालू आठवं वर्ष आहे ह्याला. तर आता हळूहळू काहीतरी होतच राहतं. एकतर ह्यांचं आयुष्य खूप कमी असतं आणि त्याच्यामध्ये काही ना काहीतरी असं झालं की आपल्याला खूप वाईट वाटतं. तर हा अख्खी वस्ती फिरून येतो पण घरी येतो. हा सोसायटीमध्ये पण माझ्याबरोबर होता ओऱ्या, आणि खरंच हा लकी आहे. आणि बिचाऱ्याला बरं नाही आहे, तर बोलवले डॉक्टरांना, ते तो म्हटले बघूया आता काय जे करतील ते करतील. औषध गोळ्या करू आपण. आज झोपलाय जरा घरात येऊन, पूजा वगैरे झालेली आहे. आज पण मला खूप छान अशी फुलं भेटली होती आणि मग मी फुलं घेऊन आले. मी फुलं दिसलं की घेऊनच येते मी फुलं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. फरशी वगैरे पुसायचं बरंचसं काम राहिलेलं आहे. कढीपत्ता पण घेऊन आले मी येताना. आमच्या इथं गावरान कढीपत्ता भेटतो, बारीक पानांचा म्हणजे कढीपत्ता हा गावरान असतो. तर कढीपत्ता घेऊन आले होते, दूध तापायला ठेवले. काय चाललंय वैशू? रामकृष्ण हरी.
हो, रामकृष्ण हरी, राम राम.
वैशूची कॅटली आणि बिस्किट आणि पाव पण आहेत वैशू तिकडं.
हम्म. आता गरम चालू.
काय नाही होत, चहात बुडवून लहान लेकरं कसे पाव खातात ना तसे पाव खातात.
हो.
घेऊन जा जा पाव आणि बिस्किट.
देऊ का पाहू मग?
ज्यांना बिस्किट खायचे बिस्किट दे, ज्यांना पाव खायचे पाव दे. आणि मगासपासून हिचे बिस्किट सांडतायत बरं, पडतायत.
हे बघा, मी काढून ठेवले तिथं.
हे बघा बारक्या छोट्या ह्याच्यात काढून पण ठेवलेत आणि काढते म्हणजे खाली पडतायत, काही कळतच नाहीये तिला.
सरळ फुटणार.
इकडचं रात्री साफ केले आम्ही, विचार करा वैष्णू मी रात्री, म्हणजे हे पूर्ण जे आहे ना रात्री. आता वरचं राहिले फक्त, वरचं वरचं करायचं हे सगळं काढून. मला भांडी लागतात ना, कुकर आहेत मोठी मोठी, पातेले आहेत, हंडे आहेत, मला लागतात हे दिलेले आता परवा काल आल्यावर. आणि लागतात भांडी हे लागतात आपल्याला, असावे घरात माणसं जास्त आहे ना आपण.
आणि सगळं व्यवस्थित ठेवते, मला वेळेला उपयोगाला येतं ते. कुठलीच गोष्ट अशी पटकन फेकून नाही द्यायची, हे लागत नाही म्हणून ठेवायचं, परत आपल्याला बरोबर ते वस्तू लागणार म्हणजे लागणार. तर केलं इकडचं एवढं साफसफाई, बाकीचं अजून हे किचन, हे इकडचं हे पण खूप खराब झालंय हे सगळं, म्हणजे बरंचसं काम आहे. फ्रीज आहे, हे खालचं काम करायचंय, अजून बरंचसं काम आहे. अजून वैशू इकडंच आहे का तू? आलात का कुंभार मॅडम? ओ रामकृष्ण हरी.
काय हा, आंघोळ केली व्यवस्थित, उभं फिरायला आले. आपल्याला आंघोळ केल्याशिवाय होतच नाही. पहिली आंघोळ करायची, बाहेर खाली स्वयंपाक पाण्याचं करायचं, मग बाकीच सगळ्यांना आंघोळ
काल आंघोळ केली नव्हती म्हणून आज ऐकवते ना मला.
मग आज केली व्यवस्थित आंघोळ, साबण लावून व्यवस्थित.
मी तू साबण बी लावलं.
हा मग
काल आंघोळी करू दिल्या नव्हत्या कारण इतका पाऊस होता ना, तर आज सकाळी दिवस नाही काय आंघोळ्याचा राडा घातलाय.
करावंच लागेल आपल्याला. आंघोळ नाही होत, जड जड होत आंघोळ नाही केली. आंघोळ केली ना व्यवस्थित आंघोळ होतं बघा.
व्यवस्थित आहे आज तू?
हा व्यवस्थित झालं मग.
झालं अंग मोकळं? काल जड जड होतं का?
जड जड होत, आंघोळ नाही केलं ना कसं तरी होतं अंगाला.
मग तू म्हणायचं ना मला द्या पाणी आंघोळ करते म्हणून,
का आता नाही म्हणजे सगळ्यांनी नाही केली, मग आपलं कुठे चालतं. नको तर राहू दे, पाऊस येतोय, धुणं वाळत नाही, मग काय करायचं आपण. मग एखाद्या दिवशी नसलं तर तसं हातपाय तोंड धुतलं काय.
पण आज आंघोळ केली,
आज आंघोळ केली, सत्य आंघोळ केली. तुम्ही नसले ना करमत नाही बरं का. आज काय मॅडम नाही, मॅडम नसलं ना चाय बिचर करतात. आज मॅडम नाही मग दिघालं त्यांना. मॅडम असलं ताकद नाही त्यांची. हा हा
खाली उतरायची. मॅडम नसलं की धिंगाणा.
मग ताकद नाही तुमच्या पुढे. हे आज मॅडम आहे, आज नाही आपण काय करायचं. पण मॅडम नसले ना लई बिचारलेल्या बाया असत.
<laughs> ऐकलीच का वैशाली? जावा चहा प्यायचा नाही का?
मग प्यायचं चालते.
जा जा जा.
येऊ का? Thank you, bye bye, good bye.
hi, thank you. बर <laughs> चल अवघड आहे रे देवा. रांगोळ वगैरे खूप छान घातले इकडं वैशूने आज. म्हणजे आभाळ आहे पण पाऊस नाहीये असं दिसतंय वातावरण. आम्हाला दादापुडी रांगोळ घातल्याशिवाय बरं वाटत नाही. तर हे आमचे सगळे झाडं वगैरे खूप छान उंच गेले, त्याला तर काय करू काय माहितीच नाही. बेलाचं झाड एकदम सरळ चाललंय वरती आणि मस्त, खरंच खूप छान आहे बरं हे गार्डन. हे बघा ह्याला पण कळ्या लागल्या. इकडं कुठे गेल्या कळ्या? इथं कळ्या होत्या. हा इकडे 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 इथं इथं खूप छान हा सोनचाफा आहे, याला कळ्या लागल्यात. आणि पानं खराब झाली ना, आपण नुसता हात जरी लावला ना तरी पानं हे खराब निघतात. आणि खराब पानं नेहमी झाडाचे खराब पानं घाण नेहमी काढायचं. मी नेहमी काढते पिवळी पानं हे असे असतील ना, मी नेहमी काढते कोंडीत, नाही ठेवत झाडाला.
हे खूप छान आलंय. मी एक पानटा लावला होता, हे पान आलंय त्याला पूर्ण एक पान, इकडं इकडं पण एक पान आलंय. मला नाही माहिती फुलं किती दिवसांनी लागतात, म्हणजे म्हटलं एक वर्षांनी फुलं लागतात. आमची सुंदराजी सांगत होती. कधी फुलं लागतात सुंदराजी?
काय
ब्रह्मकमळा.
ते मग सहा महिन्यात येते मला.
हा ना,
पण आता त्याचा सीझन गेलाय आता.
हा ना.
हा, आता थंडीच्या टायमाला परत येते.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय म्हणते, आंघोळ वगैरे केली का?
हो,
बघा हे आमच्या गवळणी आहेत.
डोक्यावरून पाणी बिणी घेतलं सगळं त्याने.
कशाला घेतलं? सर्दी झाली होती ना,
जाऊ द्या, हो द्या, लय दिवस झाला ताव.
लय दिवस झालं.
हं.
निर्मळ धुतलं का डोकं एकदम?
हा, नाही आता ते वर वर कुमारका गेले ना का मग लाई त्या पोरीने दिली होती, पण लय बारीक एवढी एवढी होती ती मला नाही आवडत ना.
टिकली का नाही लावली तू? हा बर बर, थांब मोठी देते मी. मोनाजीची आंघोळ झाली? मोनाजी छान.
हो.
काल आंघोळ केलं ना म्हणलं जड जड वाटाल तर मग सगळ्याला
काल जड जड वाटलं, आज हलकं झालं.
हलकं झालं ना. तर आज आम्ही करणार आहे कशाची भाजी?
गोबी.
कोबीची.
कोबी आणि मिरची सिमला मिक्स करणार आहे.
शिमला.
तर आमची सुंदर आजी बघा कशी होती आणि कशी झालेली आहे, आणि आमची मोना आजी पण आणलं तेव्हा कशी होती, म्हणजे दोघी पण.
चांगलं
अं, होय वाटत होतं का मग सुंदर आजी असं काम करशील म्हणून?
चांगलं झालं, चांगलं झालं, चांगलं झालं. नाही ना, नाही, चांगलं झालं.
आ <laughs> कोणी कर म्हणत नाही बरं, नाहीतर ताई काम लावते असं वाटायचं.
नाही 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 नाही.
होय ताई म्हणते का तुम्हाला खाली या?
उलटी करमणूक आहे ही, करमणूक आहे.
हा <laughs> बसत नाहीत हे वरी. काल दिवसभर कोण लेवणी झालं होतं ह्यांना.
काल अजिबात हलता नाही आलं म्हणून.
<laughs> नाही नाही मस्त राहते त्यांच्या ह्यानी. आणि आता मोनाजी आणि सुंदराजी भाजी वगैरे हे करतात. मंदाई पण आमची गप नाही बसत बघा, काहीतरी तिकडं गोळा करते, काच फिच पडलेले, इथलं गोळा केलं, भाजी पडलेली घाण. मंदाई आंघोळ केली?
हा, झाली.
झाली आंघोळ?
झाली.
हा हा. मस्त वारं सुटलेले, आभाळ आहे पण हवेने कपडे वगैरे वाळतील, वाळू घातलेत धुवून सगळं. हे असं भंगार गोळा करून ठेवले, तेलाच्या बॉटल वगैरे काय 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 येतं आपल्याकडे, ते सामान खाली झालेले रिकामे डबे भंगारवाला येतो इकडं, मग तेवढेच आपलं काहीतरी येतील म्हणून ठेवले मी. आपलं फेकून कशाला द्यायचं कचऱ्यामध्ये, कचरा वेगळीकडं करायचा सगळा, भाजीचा कचरा वेगळीकडं करायचा, जनावरं खातात इकडं, जनावरं येतात ना बरेचसे ह्या इकडं, शेळ्या वगैरे म्हशी वगैरे, तर भाजी जरी कचरा असेल भाजीचा तरी तो जनावराला टाकायचा तिकडं, हे असं वावरात फेकून द्यायचा, मग ते जनावरं खातात. हे गौरीची राख आहे, पावसामुळे अशी झालेली आहे. आम्ही स्वयंपाक करतो आणि ते गौरीची राख आमच्याकडे जमा होती, ती राख आम्ही शेतात टाकायला देतो. जे भाजीवाले दादा येतात ना टेम्पो घेऊन, तर त्यांची शेती आहे, तर त्यांना शेतात टाकायला ही राख देतो. आता इथे एक पोतं भरून ठेवले आम्ही, इकडे एक पोतं भरून ठेवले. पावसामुळे काय होईल ते राख धुवून चालले आणि कोळसा राहुलाय मध्ये, तर बघू आता ते पण देऊन टाकू आले तर मंगळवारी.
हा, भाजीचं कचऱ्याचं इकडं केलंय आपण, म्हणजे कोणी म्हणायला नको बाबा की इकडं तुम्ही आश्रम चालवताय तर आजूबाजूला सगळी घाण करताय असं म्हणायला नको. म्हणून आपण आपलं स्वच्छ राहायचं. हे काय नाही कागद आहेत, हे थोडे थोडे सरपणावर झाकून टाकलेत. हे मंदाईने सगळं हे केलेलं, हे इकडं कागद वाळू घातलेले आहेत म्हणजे ह्याच्यावर हे, आणि हे पोते वगैरे आपल्याला पाय पुसायला वगैरे लागतात, धुवून टाकलेत आणून. सगळा जो कचरा म्हणजे काय जे ना लागणारं त्याच्यामध्ये न जळणाऱ्या वस्तू प्लास्टिकच्या वगैरे हे सगळं इकडं गोळा करून ठेवलेलं आहे. जुलीला इथं बसायला जागा केलेली, जुली इथं बसली. चिमण्यांचं भरून ठेवलं हे. आता खाली कसं, खाली चिमण्यांना पाऊस आला की तांदूळ खाता येत नाहीत ना, आणि आता इथं टाकतो आपण तांदळाची दाणी, पण खाता येत नाही म्हणून इथं भरून ठेवले. आता हे फुल पण आता तोडून टाकू आपण, लय खराब झाले, परत लागल केला फुल. वैशुताई नाश्त्याला काय करणार आहे ह्यांना?
काय करायचं?
काय करणार आहे? उपमा करणार आहे?
हा, आज उपीट करू, आज उपीट करूया, बरेच दिवस झाले.
करा उपमा करा. हा करा करा. बरं आदन आले, तांदूळ धुवून आणलेत, हं मीठ पण टाकून आणलं का?
हो.
हो, तांदूळ धुवून आणले वैशूनी, घरातूनच घेऊन येते सगळं धुवून आम्ही.
हम्म.
आणि मग बाहेर इथं डाळ पण घालायची वैशू, पलीकडे एक फळी इकडं घालून पलीकडे ना लगेच डाळ घालून घे कुकरला.
हो, डाळ पण घालायची. हो हो, पेटवते ना, पेटवते लगेच.
हा तांदूळ म्हणजे हा आपला आजी लोकांचा रोजचा सगळ्यांचा भात आहे आमचा, आणि एवढं पातेलभर करतो आम्ही सकाळी. हम्म, झाकून ठेवा आता. हा आहे आपला भात, थोडासा चिकट करतो आपण भात ही. झाका पालतं घाल ताट थोडं, असं पाणी येतं भाताचं, मग चूल विजते. एक फळी घालावी मध्ये खाली, फळी घाला एक. चला जाऊया आता, बाकीची कामं बरेचशी आहेत.